जत तालुक्यात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या बॅनरची तोडफोड, संतप्त नागरिकांनी महामार्ग रोखला. जत तालुक्यात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विविध विकास कामाचे व जनसंपर्क उपक्रमाचे बॅनर अलीकडेच तालुक्यातील प्रमुख चौकावर व सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आले होते. मात्र त्यातील एक बॅनर अज्ञात व्यक्तींनी फाडल्याने शनिवारी सकाळपासून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच भाजप कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त करत विजापूर गुहागर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आंदोलनकर्त्यांना समजूत घातली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. स्थानिक नागरिकांच्या मते पडळकर यांनी जत तालुक्यात अनेक विकास कामांना गती दिली असून त्यांच्या कार्याचा प्रचार करणारे बॅनर हेतुपुरस्सर फाडण्यात आले असावेत असा संशय व्यक्त केला जात आहे. विकासाच्या कामावर राजकारण करून समाजात वैमनस्य पसरवण्याचा प्रयत्न होत आहे. यामागे कोण आहे हे पोलिसांनी शोधून काढले पाहिजे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जात आहे अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली.
जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून गेले वर्षभर झालं विविध योजनांमधून निधी येत आहे. मग त्यामध्ये प्रामुख्यानं जत शहरात असणारी नळ पाणी पुरवठा योजना, ग्रामीण भागामधील आपण जे विस्तारित म्हैसाळ योजना, ह्या सगळ्या गोष्टींचं काम गतीनं चालू आहे. पण फक्त म्हैसाळ योजना आणि पाणी पुरवठा योजना हे न करता पाठीमागचे आपण सगळे या तालुक्यातील लोकप्रतिनिधी बघितले असतील, म्हैसाळ योजना, म्हैसाळ योजना, म्हैसाळ योजना ह्यासाठी ह्याच्या वेगळं वेगळं काही नाही. पण जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेतून ह्या तालुक्यामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न करतायत. त्या प्रामुख्यानं त्यामध्ये मग आपण आज बघतोय गेले 12 वर्ष झालं विरोधकांकडे सत्ता आहे नगर परिषदेची, पण ती त्या ठिकाणी त्या मुख्याधिकारी बसतात त्या खुर्चीचा टावेल सुद्धा बदलू शकत नाही अशी तिथली परिस्थिती आहे. पण पडळकर साहेबांच्या माध्यमातून आज जत शहरामध्ये एक चांगली भव्यदिव्य अशी इमारत मंजूर झाली आहे. ती मंजूर झाली असता काल परवा दुसरा शासनाने GR काढला आणि त्या GR मध्ये जत तालुक्यासाठी पंचायत समितीची 30 कोटीची इमारत मंजूर केली. म्हणजे सगळे प्रशासकीय जे इमारती आहेत, मग त्यामध्ये तहसीलदार असेल, प्रांत असेल, पंचायत समिती असेल, त्यानंतर मग इकडं नगर परिषद असेल, ह्या एका छताखाली आणण्याचं काम हे गोपीचंद पडळकर साहेब करत आहेत. पण हे काम करत असताना जे आता नवीन पुढे येणारी नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, पंचायत समित्या इलेक्शन असतील, ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी वेगळं दाखवायचंय म्हणून परवा काँग्रेसच्या पदाधिकारी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं की हे फक्त विकासाचं गाजर दाखवलं जातंय. अरे बाबांनो, गाजर आहे का तुम्ही काय आहे? परवा काल आमच्या जत शहर अध्यक्ष असतील, जत शहरातले नगरसेवक असतील, जे पदाधिकारी असतील, ह्या सगळ्यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमधून त्यांनी सगळं आपलं खुलं आवाहन केलं की त्यांनी शासनाच्या GR सहित सगळी आपल्या मीडियाला माहिती दिली. मग एका बाजूला विकास कामं होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र रात्री अपरात्री अज्ञातांच्या माध्यमातून हे डिजिटल फाडण्याचं काम चालू आहे. ज्या ठिकाणी आमदार साहेबांचा फोटो लावलाय तिथं आमचं शासनाचा GR आहे, आमदार साहेबांचे मागणीचं पत्र, शासनाचं GR, अशा सगळ्या गोष्टी केल्या असताना ते पत्र फाडणं, आमदार साहेबांचा कुठं डोक्याचं असं काही भाग काप म्हणजे डिजिटलचं फाडणं, असं काम करण्याचा हे विरोधक प्रयत्न करतायत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, जर शहर असेल, जर ग्रामीण असेल, आमदार साहेबांचं तुम्ही डिजिटल फाडू शकाल, पण आमदार साहेबांचं ह्या जत शहरातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयावर, मनावर जे नाव कोरलं गेलंय, जे गोपीचंद पडळकर एक नाव कोरलं गेलंय, ते आपण कसं मिटवणार आहात? त्यासाठी माझे जे विरोधक आहेत, ज्यांनी हे कृत्य घडवलंय, त्यांना माझी एक विनंती आहे की आपण जे काही करू शकला नाही, जे विकासपुत्र आमदार एक वर्षभरामध्ये या तालुक्यामध्ये काय निधी असतो, कुठल्या माध्यमातून निधी येऊ शकतो, कुठल्या माध्यमातून काय करू शकतो, या विकासपुत्र आमदारांनी दाखवून दिले. त्यामुळे माझी त्या विरोधकांना सगळ्यांना एक विनंती आहे की असल्या गोष्टी न करता तुम्ही ज्या काय चुकीच्या गोष्टी दिसतात ते दाखवा आम्हाला, आम्ही नक्कीच त्याच्यावर अवलंब करू, पण चुकीच्या पद्धतीने करणार अशा सगळ्या गोष्टींचा आम्ही जाहीर निषेध म्हणून आज आम्ही इथं या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.